नमस्कार मंडळी, मी आहे मंदार आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे अमेरिकेतला मराठी सुतारच्या एका नवीन भागामध्ये. आज आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण एक स्पेशल प्रोजेक्ट करूया. काही दिवसांपूर्वी माझा फोटो फ्रेमचा व्हिडिओ बघून एकाने मला विचारलं, तुला शॅडो बॉक्स फ्रेम बनवता येईल का? मी म्हटलं, कधी बनवली नाही आहे, पण प्रयत्न करून बघायला काही हरकत नाही. तर शॅडो बॉक्स फ्रेम म्हणजे काय, तर एक खोल फ्रेम असते, त्यामध्ये आपण एखादं थ्री डी आर्टवर्क लावू शकतो. आषाढी एकादशीच्या निमित्तानं आज मी विचार केला की आपण विठोबाची एक शॅडो बॉक्स फ्रेम बनवूया. पण व्हिडिओ सुरू करायच्या आधी नेहमीची विनंती, तुम्ही माझा व्हिडिओ लाईक, शेअर किंवा सबस्क्राईब केला नसेल तर तो प्लीज करून घ्या. तुम्ही केलेल्या कमेंट्समुळे आणि तुमच्या लाईकमुळेच माझा व्हिडिओ इतर लोकांपर्यंत पोहोचू शकतो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये काही स्पेशल गोष्टी आहेत. ही जी शॅडो बॉक्स फ्रेम मी बनवणार आहे ती व्हिडिओच्या शेवटी मी तुमच्यापैकी कोणाला तरी एकाला देणार आहे. तुम्हाला जर ती फ्रेम हवी असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे या व्हिडिओचा बॅकग्राऊंड म्युझिक माझ्या बायकोने म्हणजे मयुराने बनवलेलं आहे. चला तर मग सुरू करूया आणि बघूया विठोबाची shadow box frame. तर सगळ्यात आधी मी इंटरनेटवरनं मला आवडलेलं विठोबाचा एक फोटो डाउनलोड केला. तो फोटो छोटा होता म्हणून मी तो चार कागदांवरती प्रिंट करून एनलार्ज केला. या चार कागदांना आता एकत्र करून आपण आपली टेम्पलेट किंवा रेफरन्स तयार करून घेऊया. त्याच्याकरता मी या पांढऱ्या कडा कापून घेतोय आणि मग त्याच्यानंतर चित्राला चित्र नीट अलाईन करून त्याला टेपनी जोडून टाकेन. आता हे चित्र तर एखाद्या फोटोसारखं आहे, तर मग फोटो फ्रेममध्ये आणि शॅडो बॉक्समध्ये काय फरक? तर आपण या फोटोला वेगवेगळ्या लेअरमध्ये डिवाइड करणार आहोत. त्यातला मुख्य लेअर असणार आहे तो म्हणजे विठ्ठलाचा, तर तो आधी आपण कापून वेगळा करून घेऊया. मग या लेअरचा वेगळा कटआउट करण्याकरता त्याला आपण एका लाकडाच्या तुकड्यावरती लावून घेऊया. इथे मी वॉलनट हे लाकूड निवडलं आहे. विठ्ठलाची कुठलीही प्रतिमा तुम्ही बघितलीत तर ती काळ्या पाषाणातली असते. वॉलनट हे एक डार्क रंगाचं लाकूड आहे म्हणून मी ते निवडलं आहे. आता हा कटआउट परफेक्टली कापण्याकरता सगळ्यात योग्य टूल म्हणजे Scroll saw. ही Scroll saw एखाद्या शिवण्याच्या मशीनसारखी असते. माझ्या मागच्या खुर्चीच्या व्हिडिओत तुम्ही ही बघितली असेल. ही मध्ये काळी जी दिसते ती त्याची ब्लेड आहे आणि ती एकदम पातळ ब्लेड असते. ब्लेड एकदम पातळ असल्यामुळे छोटे छोटे कर्व कापणं अगदी सहज शक्य होतं.
हा व्हिडिओ बघताना तुम्हाला ते फार फास्ट वाटत असेल, पण तसं हे जरा हळू काम आहे. हा व्हिडिओ मी जरा फास्ट फॉरवर्डच केला आहे.
जय हरी
अगदी अलगदपणे आपल्याला कापायची ती लाईन किंवा चित्राची बाउंड्री ही ह्या ब्लेडमधनं सरकवायची.
जय हरी
Scroll saw ही नेहमीच मला एक मेडिटेटिव्ह टूल वाटतं आणि त्यातनं विठोबाचं हे पोस्टर कापताना मी एका वेगळ्याच झोनमध्ये आहे.
विठ्ठल सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान.
आमच्याकडे सगळेच आषाढी एकादशीचा उपास करतात.
जय
एकादशीच्या तीन चार दिवस आधीपासूनच लोकांची फराळाची फरमाईश सुरू होते आणि मग उपासाचा मेनू ठरतो.
विठ्ठल, जय हरी
त्यामुळे लहानपणाची माझी आषाढी एकादशीची पहिली आठवण म्हणजे पांडुरंग नसून साबुदाण्याची खिचडी, बटाट्याचा किस किंवा उपासाची मिसळच आहे.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. सावळे सुंदर रूप मनोहर, सावळे सुंदर रूप मनोहर सावळे. राहो निरंतर हृदयी माझे, सावळे सुंदर रूप मनोहर, सावळे सुंदर. विठ्ठल विठ्ठल
मग जरा मोठ्या झाल्यावर आमच्या आळीतल्या गणपती विसर्जन मिरवणुकीत सक्रिय सहभाग घ्यायला लागलो.
विठ्ठल विठ्ठल
टाळ, ढोलकी आणि अभंगाच्या तालावर देहभान हरपून नाचताना जी झिंग चढते त्याची प्रचिती झाली. मग तेव्हा विचार आला की आपल्याला दोन तीन तासात जर असा अनुभव येतो तर दिवसेंदिवस वारीत नाचताना लोकांना काय वाटत असेल. मग या वयात मा वारीचं महत्त्व समजलं.
विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल Vitthal Vitthal जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मग थोडा अजून मोठा झालो आणि गेल्या काही वर्षात शास्त्रीय संगीत हे नुसतं गळे काढून आरवणं नसून एक कला आहे हे समजायला लागलं. त्यातला रस वाढायला लागला आणि मग विठ्ठलाची वेगळी ओळख झाली ती म्हणजे आपल्या संतांनी रचलेल्या अभंगांच्या खजिन्यातून. एकदा वारीला नक्की जायचं आहे. कदाचित वारीमध्ये पांडुरंगांची ओळख कुठल्या तरी वेगळ्या प्रकारे होईल, कोणास ठाऊक. हे सगळं ऐकून तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की हा सुतारकामाचा व्हिडिओ आहे का प्रवचनाचा? पण खरं सांगतो, Scroll saw हे कोरीवकाम करताना किंवा कुठला आर्ट पीस बनवताना एक वेगळीच तंद्री लागते. वेळेचा अंदाज उरत नाही, तहान भुकेचा नाही, शुद्ध येते ते शेवटचा कट झाल्यावरच.
विठ्ठल विठ्ठल
कटआउट आता करून झालाय. आता शेवटची स्टेप म्हणजे शॅडो बॉक्स असेंबल करणे. शॅडो बॉक्स करता मी या चार साईड्स कापून घेतल्यात. फोटो फ्रेमच्या व्हिडिओमध्ये ज्या प्रकारे मी ह्या कापल्या तशाच अगदी कापल्यात. फक्त फरक एवढाच की इथे एका खड्ड्याऐवजी अजून दोन खड्डे आहेत. मधला खड्डा जो आहे त्याच्यामध्ये आपण एल ई डीची माळ लावणार आहोत आणि वरच्या खड्ड्यात कमान. बॉक्सच्या बेसकरता मी हा पांढरा हार्डबोर्ड घेतला आहे. आपण आतमध्ये एल ई डी लावणार आहोत, त्यामुळे पांढरा हार्डबोर्ड चांगला पडेल. आणि तो हार्डबोर्ड फिक्स करण्याकरता नेलगन. एल ई डीची माळ लावण्याकरता मी या ब्रॅकेट थ्री डी प्रिंट केलेत. या ब्रॅकेट मधल्या खड्ड्यामध्ये टेपनी मी लावणार आहे आणि मग त्याच्यामध्ये एल ई डीची माळ. एल ई डीच्या माळेला ऑलरेडी टेप आहे, त्यामुळे एल ई डीची माळ लावणं अगदी सोपं आहे.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 Vitthal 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 Pundarik Varada Hari Vitthal Shri Dnyandev Tukaram Pandharinath Maharaj की जय.